नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. आज दिनांक एकोणतीस दहा दोन हजार पंचवीसला जे कोगनुळे, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव, रिपोर्टर म्हणून काम करतात श्री गोविंद दत्तू वडर. आता ह्या शेतकरी बंधूंनी आपली जी रोपं घेतलेली आहेत, मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ, अडीच वर्षाचं रोप साठ किलोच्या बॅगमधलं जे लावल्यानंतर आपल्याला दीडच वर्षात उत्पादन चालू होते. महाराष्ट्रात असे आपल्या पाचशे बागा लागलेल्या आहेत, ज्यामध्ये महाराष्ट्रात सोलापूर असेल, जालना असेल, नाशिक असेल, त्याचबरोबर कळवण असेल, अशा महाराष्ट्रात पाचशे बागा सोलापूर, कोल्हापूर, अगदी लातूर, बीड, परळी वैजनाथ ह्या सर्व भागात लागवडी झालेल्या आहेत. क्रॉस बॉल पॉलिनेशन हायब्रीड बुटकी जात आहे. जमिनीपासून फळधारणा चालू होत्या. नारळामध्ये चारशे साडेचारशे मिली पाणी असतं. नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी टू इन वन ही जात आहे. जमिनीपासून फळधारणा, वार्षिक उत्पादन साडेतीनशे ते साडेचारशे नारळ. श्री गोविंद दत्तू वडर, मुक्काम पोस्ट कोगनोळी, तालुका निपाणी, जिल्हा बेळगावसाठी लोडिंग आहे. अशा महाराष्ट्रात आपल्याला बुकिंगनंतर घरपोच रोपं येतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, त्याचबरोबर अनुदानाला बिल मिळतं. आता रोपं सिलेक्शन करून आधी
वीस
हां रोपं सिलेक्शन करून आपण अशी देत असतो. महाराष्ट्रात बाराशे रुपयानं रोप घरपोच येतं. त्याचबरोबर ह्याच गाडीमध्ये आपण श्री के बी देसाई रिटायर शिक्षक आहेत, आपले जुने शेतकरी आहेत, गारगोटीसाठी नारळच बोर्डिंग असणार आहे.
अकरा आणि चार सोळा सतरा अठरा एकोणीस वीस झाला. नाही बसणार नाही मग. ती पन्नास आहे.
तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही आपल्याला बुकिंगनंतर घरपोच, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानाला बिल.
इथे पन्नास बसलोय तू.
ज्या नारळामध्ये आपल्याला क्रॉस पॉलिनेशन जात असल्यामुळं आपण दीड वर्षे, अडीच वर्षे आणि साडेतीन वर्षे अशी वयानुसार रोपं मिळतात.
वरून मारू काय? मी मारू?
तर शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. त्याचबरोबर एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी असल्यामुळं आपल्याकडं जी रोपं बनवली जातात त्यामध्ये लांजामध्ये आपलं दुसरं युनिट आहे बत्तीस एकरामध्ये, मलकापूरला पस्तीस एकर आहे. शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानाला बिल मिळतं आणि सर्व प्लॉटमध्ये सिलेक्शन करून रोपं दिली जातात. अशा प्रकारचं आता नारळ शेती जर म्हटलं तर शारपड खारपड दलदलयुक्त जमीन येणारं पीक आहे. त्याचबरोबर ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी मीठ फुटलेल्या आहेत किंवा खारं पाणी आहे, तिने इस्लामपूरमधील साखराय गावामधील श्री पांडुरंग निकम हे शेतकरी आहेत. बारा एकरमध्ये नारळ शेती आहे. शेतकरी बंधूंनी बघावी, कारण नारळ शेती जर म्हटलं तर हे कोणत्याही वातावरणात कुठल्याही जमिनीमध्ये येणारं पीक आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंना रोप जरी शेताच्या बांधावर लावलं तरी दहा रोपं लावली तर वर्षाला आपल्याला एक लाखाचं उत्पादन देणारं आणि ज्याचं आयुष्यमान पन्नास वर्षे असणारं अशी ही नारळी नारळाची बुटकी जात आहे. Cross pollination Malaysian green dwarf केरळमधली जिच्या.